नमस्कार. आज आपण गंगाखेड तालुक्यातील धारासूर या गावी आलो आहोत. धारासूर येथे श्री गुप्तेश्वर मंदिर अतिशय प्रसिद्ध आहे. अतिशय नितांत सुंदर आणि रमणीय असणारे मंदिर राज्य संरक्षित स्मारक म्हणून आहे. या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं कार्य सध्या पुरातत्व विभाग आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीने करण्यात येत आहे. आपण काही वर्ष तरी हे अतिशय सुंदर असणारं मंदिर पाहू शकणार नाही. काही वर्षानंतर जीर्णोद्धारित स्वरूपात अतिशय सुंदर असं हे देखणं देवालय आपण नक्कीच पाहू शकू. पण असं जरी असलं तरी या धारासूर गावामध्ये श्री केशवाची अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे. ती मूर्ती आज आपण पाहणार आहोत. एकदा बारकाईने या मूर्तीकडे आपण पाहून घ्या. ही मूर्ती विष्णूच्या 24 अवतारांपैकी केशवाची मूर्ती आहे. हे विष्णूचे 24 अवतार मूर्तीच्या हातातील आयुधाच्या क्रमावरून ओळखले जातात. या मूर्तीच्या उजव्या खालच्या हातामध्ये पद्म आहे, उजव्या वरच्या हातात शंख, डाव्या वरच्या हातात चक्र आणि डाव्या खालच्या हातामध्ये गदा आहे. या चार आयुधाच्या क्रमावरून ही मूर्ती केशवाची आहे. ही मूर्ती साधारणतः 2 बाय 2.5 फूट पादपीठासनावरती उभी आहे आणि या मूर्तीला आधार म्हणून पाठीमागे दोन टेकू दिलेले आहेत, दोन शिळा आहेत. पादपीठासन आणि या टेकू असणाऱ्या शिळा यांच्या मदतीनं ही मूर्ती या ठिकाणी स्थित आहे. ही मूर्ती इतकी देखणी आणि सुंदर आहे की एकदा जर तुम्ही ही मूर्ती पाहिली तर तुम्ही या मूर्तीच्या प्रेमात नक्की पडाल. पुन्हा पुन्हा ही केशवाची मूर्ती पाहण्यासाठी धारासूर या गावी नक्कीच येणार, याविषयी कुठलीही शंका नाही. आपण या मूर्तीचा थोडासा बारकाईने विचार करत असताना ही मूर्ती साधारणतः 2 फूट रुंदी आणि साधारणतः 5 फूट उंचीची ही मूर्ती आहे. अतिशय विशाल असणारी ही मूर्ती जेवढी विशाल आहे तेवढी देखणीसुद्धा आहे. आपण या केशवाच्या मूर्तीचे बारकावे पाहत असताना सुरुवात खालपासून करूया. या मूर्तीच्या खाली उजव्या भागामध्ये या ठिकाणी गरुड आहे. विष्णूचा सर्वात प्रिय असणारा हा भक्त गरुड या ठिकाणी केशवाच्या मूर्तीच्या बाजूला असणं हे संयुक्तिक आहे. आणि गरुडाच्या पाठीमागं एक शक्ती दाखवलेली आहे आणि समोर हे दोन साधक आहेत. कदाचित हे दोन साधक या मूर्तीचे दातेसुद्धा असू शकतील, ज्यांनी या मूर्तीच्या जडणघडणीमध्ये योगदान दिलेलं आहे, किंवा एक साधक भक्त म्हणून सुद्धा हे मानवी रूपातील या दोन आकृती एक युगल आपल्याला दाखवलेलं आहे. तसं मूर्तीच्या डाव्या बाजूला सुद्धा एक शक्ती दाखवली आणि बाजूला एक त्याची सहचारी असणारी चामरधारिणीसुद्धा दाखवलेली आहे.
आता ही खालच्या बाजूची आपण मूर्ती पाहिल्यानंतर प्रत्यक्ष मूर्तीकडे पाहूया. मूर्ती या ठिकाणी ज्या मूळ शिळेवरती उभी आहे त्या ठिकाणी आपल्याला एक छोटंसं एक पद्मासन अशा स्वरूपातलं एक पद्म या ठिकाणी कोरलेलं दिसून येईल आणि त्या पद्मावरती ही केशवाची मूर्ती स्थित आहे. मूर्तीच्या पायामध्ये पादजालक आहे, वर पायात तोडे आहेत. ही जी मोठी हा जो हार दिसतोय ही आहे वनमाला. या वनमालेमुळंच विष्णूचं एक वनमाली हे सुद्धा नाव फार प्रसिद्ध आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक कटिवस्त्र दिसतं. या कटिवस्त्रातले बारकावे अतिशय सुंदर आणि पाहण्यासारखे. अगदी बारीक सारीक गोष्टीचं अंकनसुद्धा कलाकारानं या ठिकाणी अतिशय सुंदर पद्धतीने केलेलं आहे. आणि या कटिवस्त्रावरती कीर्तिमुखाचं अंकन तर अतिशय मनमोहक असं आहे. त्यानंतर या कटिवस्त्राच्या वर असणारा मेखला हा कटिबंध आणि कटिबंधाला लागून या ठिकाणी आपल्याला हे यज्ञोपवीत दिसून येईल. यज्ञोपवीत एवढं ठसठशीत आणि सुंदर पद्धतीनं दाखवलेलं आहे. त्यानंतर वरच्या भागामध्ये उदरबंध आहे. उदरबंधाच्या वरती वेगवेगळे हार दिसून येतात, ज्यामध्ये एकावली आहे, इतरही हार आहेत आणि या हारामध्ये मध्यभागी कौस्तुभमणी आपल्याला दिसून येईल. विष्णूचं वर्णन करत असताना या कौस्तुभमण्याचा उल्लेख अनेक संतांनी आणि इतरही वाङ्मयात पाहायला मिळतो. तर हा कौस्तुभमणी प्रत्यक्ष दृश्य स्वरूपात या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यानंतर मूर्तीच्या कानामध्ये दोन्ही बाजूला मकर कुंडल आहेत. मकर म्हणजे मगर, मगरीच्या आकाराची कुंडलं या ठिकाणी
अतिशय सुंदर अशी शिल्पित आहे आणि हा मगर इतका जिवंत आहे की पाहता क्षणी आपल्याला सुद्धा वाटायला लागतं की काय ही सुंदर कुंडल आहे. त्यानंतर मूर्तीच्या डोक्यावर असणारा मुकुट आपलं लक्ष वेधून घेतो आणि मूर्तीच्या हातात असणारी ही चारही आयुध इतकी स्पष्ट आणि आकारानं मोठी असल्यामुळे सहज ओळखता येण्यासारखी आहे. फक्त या मूर्तीचा थोडासा भाग खंडित असल्यामुळे या ठिकाणी पद्म व्यवस्थित आपल्याला दिसत नाही, पण हा आहे कमळाचा देठ आणि पद्माचा भाग या ठिकाणी दिसून येईल. याच मूर्तीच्या वरच्या भागामध्ये शंख आहे, तर डाव्या बाजूला डाव्या वरच्या हातामध्ये चक्र आणि डाव्या खालच्या हातात असणारी कौमुदकी गदा, ही सगळी विष्णूची आयुध केशवाचं रूप आपल्याला या आयुधाच्या रूपातून लक्षात येतं.
ही जी मूर्ती आहे या मूर्तीच्या पाठशिळेवरती अनेक विविध प्रकारचं अंकन पाहायला मिळतं आणि दोन्ही बाजूला या शिल्पाच्या अंकनाची सुरुवात करत असताना अतिशय लोकप्रिय असणाऱ्या गजेंद्र मोक्ष या कथेचं अंकन या ठिकाणी दिसून येतं. आपल्या सर्वांना माहिती आहे की गजेंद्र नावाचा एक हत्ती होता. तो आपल्या परिवारासह जंगलात अतिशय आनंदानं राहायचा. एके दिवशी तो एका सरोवरामध्ये जलक्रीडा करण्यासाठी गेला असता अचानक त्याचा पाय एका मगरीने पकडला आणि मगरीने पकडल्यानंतर हत्तीने आपल्या बळावरती त्या मगरीपासून सुटका करण्याची अनेक प्रयत्न केले, परंतु या मगरीची पकड इतकी पक्की होती की त्यामुळे हत्तीची काही केलं सुटका होत नव्हती. हत्तीनं आपल्या बांधवांना आवाज दिला. सुरुवातीला बांधवांनी प्रयत्न करून पाहिले, परंतु हत्तीची सोडवणूक ते करू शकले नाहीत आणि त्यांनी हार मानली आणि ते हत्तीला सोडून निघून गेले. हत्तीला वाटलं आपले कुटुंबीय तरी आपल्याला मदत करतील, परंतु त्याच्या कुटुंबियांनी प्रयत्न केले आणि जसं त्यांच्या लक्षात आलं की आपण गजेंद्राला सोडवू शकत नाही, ते सुद्धा सोडून निघून गेले. आणि आता मात्र गजेंद्राची खात्री पटली की अशा या कठीण प्रसंगी आपली सुटका फक्त भगवान विष्णू करू शकतात. म्हणून त्याने एक भगवान विष्णूला समर्पित करण्यासाठी त्या सरोवरातील एक कमळ तोडलं आणि आकाशामध्ये भगवान विष्णूसाठी फेकलं आणि विष्णूच्या नावाचा उद्घोष सुरू केला. भक्तवत्सल भगवान विष्णूंनी त्या ठिकाणी येऊन या गजेंद्राचा मोक्ष केला, गजेंद्राची सुटका केली. ही गजेंद्र मोक्षाची कथा भारतीय पुराणांमध्ये अतिशय प्रसिद्ध आहे. या कथेचं अंकन दोन्ही बाजूला आहे आणि ही कथा एका अर्थानं भक्तीचं महिमान, भक्ताचं मोठेपण आणि पर्यायानं भगवान विष्णूचंही मोठेपण सांगणारी ही कथा या ठिकाणी आपल्याला दोन्ही बाजूला पाहायला मिळते. या कथेच्या अंकनाच्या नंतर या पाटशिळेच्या वरच्या भागात मकर तोरण आहे आणि हे मकर तोरण अतिशय कलात्मक आहे. आपण उत्तर चालुक्यकालीन शिल्पांमध्ये किंवा मंदिरांमध्ये अशा प्रकारची मकर तोरणं नेहमी पाहतो. त्यापैकी अतिशय कलात्मक असणारं हे मकर तोरण. या मकर तोरणाच्या बाजूला सुद्धा कीर्तिमुख अतिशय ठळकपणे या ठिकाणी शिल्पित केलेलं पाहायला मिळेल. आणि या मकर तोरणाच्या वरच्या बाजूला मात्र या पाटशिळेच्या दोन्ही बाजूस विष्णूच्या दशावतारांचं अंकन आपल्याला पाहायला मिळतं. आणि हे दशावतार अगदी क्रमानं या ठिकाणी आहे. विष्णूचा जो पहिला अवतार मानला जातो तो म्हणजे मत्स्य. या ठिकाणी अतिशय सुंदर एका माशाच्या आकारात हा अवतार कोरलेला आहे. त्यानंतर दुसरा अवतार म्हणजे कूर्म. कासव आदी आपल्याला स्पष्ट दिसेल अशा प्रकारचा कासव या ठिकाणी अंकित आहे. तिसरा अवतार म्हणजे वराह आणि चौथा अवतार नरसिंह. नरसिंह अवतार तर सिंहाच्या चेहऱ्यामुळे सहज लक्षात येईल. त्यानंतर पाचवा अवतार म्हणजे वामन. वामनाचं अंकन अतिशय सुंदर आहे. आणि जसे पाच अवतार या उजव्या बाजूला आहेत तसेच उरलेले पाच अवतार या मूर्तीच्या डाव्या बाजूला आपल्याला पाहायला मिळतील. विष्णूचे सुरुवातीचे पाच अवतार उजव्या बाजूला आणि उर्वरित पाच अवतार डाव्या बाजूला या पाठशिलेवर अंकित आहेत. सहावा अवतार परशुराम या ठिकाणी अंकित केलेला आहे. या परशुरामाच्या हातातील परशुवरून या मूर्तीची आपल्याला ओळख पडते. त्यानंतर सातवा अवतार प्रभू श्रीरामांचा, त्यांच्या हातातील धनुष्य आणि बाणावरून श्रीरामांची ओळख पडते. त्यानंतर पुढचा जो अवतार आहे सातवा अवतार आठवा अवतार भगवान श्रीकृष्ण, श्रीकृष्णाची ओळख पडते. त्यानंतर नववा अवतार बौद्ध अवतार आणि भविष्यातला जो विष्णूचा मानलेला कल्की नावाचा जो दहावा अवतार आहे तो सुद्धा या ठिकाणी शिल्पित केलेला आहे. घोड्यावर बसलेला कल्की आपल्याला दिसून येईल. अशा प्रकारे दशावताराचं या पाटशिळेवर अतिशय सुंदर असं चित्रण आपल्याला पाहायला मिळतं. या पाटशिळेवरती हे जे मकर तोरण आहे अतिशय कलात्मक आणि सुंदर पाहण्यासारखं असं हे मकर तोरण आहे. केवळ मकर तोरण दशावतारच नाही, ही गजेंद्र मोक्षाची कथा असो किंवा खाली असणारा भक्ताचं अंकन असो किंवा मूर्तीच्या हातातील आयुध असो, ही सगळ्या गोष्टी बारकाईनं पाहण्यासारख्या, अभ्यासण्यासारख्या आहेत. मूर्तीच्या शरीरावरली वेगवेगळी आभूषणं, अलंकार हे तर आपल्याला मनमोहक येणाऱ्याचं सरळ चित्त आकर्षण केल्याशिवाय राहणार नाहीत. पण या मूर्तीच्या हातात असणाऱ्या अंगठ्यासुद्धा दर्शकांना मनमोहित करतात. आपण साधारणतः पाहतो की आपल्या अंगठ्यात अंगठी नसते, परंतु या मूर्तीच्या अंगठ्यामध्ये सुद्धा अंगठी, अतिशय कलात्मक अशी अंगठी पाहायला मिळेल. 5 बोटापैकी 4 बोटामध्ये वेगवेगळ्या अंगठ्या आहेत. फक्त जे आपलं मधलं बोट आहे त्या मधल्या बोटामध्ये मात्र या ठिकाणी अंगठी आढळून येत नाही. आता ही मधल्या बोटात अंगठी का नसावी हे अभ्यासकांसाठी अतिशय आवडीचा प्रश्न आहे, अभ्यासाचाही विषय आहे. या चारही बोटातल्या अंगठ्या मात्र सामान्य माणसाला असो किंवा अभ्यासकांना असो निश्चितच कुतूहलात पाडणाऱ्या आहेत. आणि ह्या अंगठ्या मूर्तीच्या प्रत्येक हातामध्ये आहेत. अगदी उजवा असो किंवा डावा असो, चारही हातामध्ये प्रत्येक हाताच्या चारही बोटामध्ये अंगठ्या आपल्याला पाहायला मिळतात. ही सगळी आयुधं अतिशय सुंदर पद्धतीनं शिल्पकारांनी अंकित केलेली आहेत. ही मूर्ती एवढी सुंदर आहे, ही मूर्ती एकदा पाहिल्यानंतर आपलं पोट भरत नाही, आपल्या मनाला समाधान भेटत नाही. आपण वारंवार या मूर्तीच्या दर्शनासाठी, ही मूर्ती पाहण्यासाठी येतो. तुम्ही जरी एकदा या केशवाच्या मूर्तीला पाहण्यासाठी आला तर तुम्ही नक्कीच वारंवार या धारासूर या गावी येताल. धारासूर हे गाव परभणी जिल्ह्यामधल्या गंगाखेड तालुक्यात आहे. गंगाखेडपासून अगदी जवळ गोदावरीच्या काठावर असणारं हे धारासूर गाव गोदावरी नदीमुळे तर पावन झालेलं आहेच आहे, परंतु इथल्या गुप्तेश्वर मंदिरामुळं आणि केशवाच्या मूर्तीमुळं या गावाला एक नवीन ओळख भेटलेली आहे. आज या गावातील गुप्तेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धाराचं कार्य अतिशय चांगल्या पद्धतीने होत आहे आणि हे कार्य व्यवस्थित व्हावं यासाठी गावातील सर्व ग्रामस्थ मंडळी, आदरणीय आमचे निवृत्तीराव कदम असतील, बाकीची सर्व मंडळी ही अगदी तन मन धनानं या जीर्णोद्धाराच्या कार्यामध्ये सहभागी आहेत. हे कार्य चांगल्या पद्धतीनं पार पाडावं यासाठी त्यांचे प्रयत्न आहेत आणि त्यांच्या प्रयत्नाला प्रशासनाकडून आणि सर्व विभागाकडून सुद्धा चांगल्या पद्धतीची साथ भेटत आहे. तर ही केशवाची मूर्ती पाहण्यासाठी आपण नक्कीच धारासूर या गावी यावं अशी माझी तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद.